नमस्कार, रामकृष्ण हरी. vanasptici Olakh या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल अशी मी देवाजवळ प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करतो. आपला हा जो vanasptici Olakh YouTube channel आहे, तर आपण ह्या जंगलामध्ये जाऊन जंगलामधील तुम्हाला वनस्पती दाखवून आणि त्यांचे आयुर्वेदिक औषधी उपाय, तांत्रिक उपाय अशी माहिती आपण देत असतोय. तर आपण आता आलेलो इथे एका जंगलामध्ये आणि इथून आपण जाणार आहे. आता आज कोणती वनस्पती भेटते तर त्या वनस्पतीची मी तुम्हाला माहिती देतो. तर चला आपण जाऊन बघूया ती वनस्पती आणि तिची माहिती. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण ह्या जंगलामधून जाऊ राहिलेलो आहे. बघा, आज आपल्याला जी वनस्पती भेटेल ती वनस्पती आपण पाहूया. तोपर्यंत तुम्ही या जंगलामध्ये निसर्गाचं दर्शन करू शकता, निसर्गरम्य वातावरण बघू शकता. आपण जाऊ राहिलेलो आहे वनस्पती शोधण्यासाठी. जंगलामध्ये अनेक वेगवेगळ्या वनस्पती भेटतात. बघा, हे बघा, पक्षी येती धडपडतात काय पक्षी. तर बघा, त्या जंगलामधून आपल्याला जायचंय. बघा, इथं आहे मळवा हा. तर मळव्याचा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊ. हे आहे मळव्याचं झाड इथं. हे बघा, याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, सफेद मळवा, काळा मळवा असे मळव्याचे प्रकार आहेत. तर बघा, जंगलामधून आपल्याला जायचंय आणि एखाद्या वनस्पतीचा शोध घेऊन मी तुम्हाला त्या वनस्पतीची माहिती सांगतो. हे बघा मित्रांनो, आपल्याला इथे ही एक जी वनस्पती भेटलेली आहे. आज आपण ह्या वनस्पतीची माहिती बघणार आहोत. बघा, हिला म्हणतात आमच्या भागामध्ये वेडी चिल्लार म्हणतात. आपल्या भागामध्ये हिला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की कळवा. हे बघा, हिला अशी फुलं येतात. अगोदर तुम्हाला मी हे व्हिडिओ दाखवून घेतोय. हे बघा, याला अशी शेंगा पण आलेल्या आहेत. हे बघा, हे बघा, याच्या शेंगा, अशा शेंगा आलेल्या असतात याला. हे बघा, त्याचं झाड असं असतंय, त्याला काटे असतात ते. तर हे बघा, हिला वेडी चिल्लार म्हणतात. तर हिचे आपण आता काही आयुर्वेदिक औषधी उपाय बघणारच आहोत, पण त्याच्या अगोदर तुम्हाला ही वनस्पती मी दाखवून देतोय. हे बघा, हे बघा शेंगा, हे बघा. तर अशा प्रकारे ही जी वनस्पती आहे ही तुम्ही बघून घेऊ शकता. हे बघा, आता ही वनस्पती मी तुम्हाला दाखवलेली आहे, चला आपण हिची माहिती बघूया. बघा मित्रांनो, आपण आता या वनस्पती जवळ आलेलो आहे. ही वनस्पती तुम्हाला मी मग दाखवलेली आहे. बघा आधी दाखवून घेतलेली आहे. हिला बघा अशा शेंगा असतात. ही जी वनस्पती आहे हिचे पानं कसे असतात ते मी तुम्हाला दाखवतो. बघा हिला काटे खूप असतात. हे हिला आमच्या भागामध्ये चिल्लर म्हणतात, तर आपल्या भागामध्ये हिला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की कळवा. आणि हिच्या शेंगा बघा अशा असतात. ते याला एक शेंगा येतात, अशा शेंगा याला म्हणतात. हे बघा, हे बघा या शेंगा आहेत याच्या. तर ह्या वनस्पतीचा उपयोग काय आहे, तर काही लोकांना माहित असेल, काही लोकांना याचा उपयोग माहित पण नसेल. तर बघा याचा उपयोग सांगतोय मी तुम्हाला. तुम्हाला मी थोडी पानं दाखवतो, याचे पानं कसे असतात जवळून चांगले. हे बघा अशा प्रकारचे याचे पानं येते. काही लोक म्हणतात आम्हाला ओळखायला येत नाही, तर अशा प्रकारचे याचे पानं येते. अशा प्रकारचे याच्या काय असतात शेंगा, ह्या पाना बघा. त्याचे फुलं पण हे बघा, याचे फुलं असे असतात, पिवळी फुलं असतात, असे पानं असतात, असे शेंगा असतात. ही वनस्पती बघा, ही माझ्या मागच आहे बघा, ती शेंगा लागलेली आहे ती. तर अशी ही जी वनस्पती आहे, हिला आमच्या भागामध्ये वेडी चिल्लार ह्या नावाने ओळखले जाते. तर हिचे औषधी उपयोग काय आहेत मित्रांनो, तर पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेल्या ज्ञानानुसार मी तुम्हाला याचा उपयोग सांगतोय. हे वाळले, हे शेंगा वाळल्यानंतर याच्यामध्ये बी निघतंय. तर याचा पहिला उपयोग सांगतो, विंचवाचा विष उतरण्यासाठी एकदम रामबाण ही वनस्पती आहे. काय करायचंय बघा, अगदी जादूसारखा चमत्कारासारखा याचा उपयोग होतोय विंचवाच्या विषावर. तर हे बघा, हे हे बघा, हे शेंग सोलल्याच्या नंतर याच्यामधून असे दाणे निघतात. काय निघतात, हे बीज निघतंय. तर याचं बीज हे आता हे कवळ आहे अजून, हे भाजल्यानंतर हे फोडायचं, दगडावर घासायचं आणि जिथं विंचू चावला तिथं असं चिपकवून द्यायचं. बघा हे चिपकत आहे असं आहे बघा, हे चिकट असतंय खूप. तर हे असं चिपकवल्यानंतर काही सेकंदामध्ये विंचवाचं विष हे खेचून घेतंय आणि विंचवाचं विष पूर्णपणे उतरतंय. तर काही लोक याचं शेतामध्ये कंपाऊंड म्हणून याचा चांगला उपयोग होतो. तर शेत याचं बी काय करायचं, फक्त पेरून द्यायचं. पेरून दिल्याच्या नंतर एकदम जजमेंट, एकदम भारी कंपाऊंड होतं याच्यावालं. तर याचं कंपाऊंड करण्यासाठी कुठं शेतामध्ये उपयोग होतो. आणि शेतामध्ये जर आपल्याला विंचू वगैरे जर चावला तर याचं बी आहे ना, हे बी काय करायचं, वाळलेलं बी असलं तर अर्ध फोडायचं, थोडं घासून आणि त्याच्यावर चिपकवायचं. वल्ल जर असलं तर फक्त वल्ल काढून आणि याच्यावर चिपकवायचं. विंचवाचं विष काही सेकंदामध्ये उतरवते. बघा याने विंचवाचं विष उतरतं. दुसरा याचा उपयोग असा आहे, आपल्याला पोटामध्ये अचानक खूप दुखतंय, आमच्या भागामध्ये त्याला आड भरणं असे म्हणतात, आड भरणं. पोटामध्ये इतके भबक निघतात इतके की अचानक पोट दुखायला सुरुवात होते, वायवळा उठल्यासारखं आणि खूप पोट दुखतंय. त्यावेळेस काय करायचंय, याचं बी फोडायचं, दोन बिया फोडून थोडीशी पावडर करायची आणि गुळामध्ये टाकून त्याची गोळी करून खायची, एकच गोळी खायची.
एक गोळी खाल्ल्यानंतर तुमचे आड भरणे, आमच्या भागामध्ये त्याला आड भरणे म्हणतात किंवा पोटदुखी, पोटदुखीवर याचा एकदम रामबाण असा उपयोग आहे आणि चांगला उपयोग होतो. तर याचं बियाचे पावडर गुळामध्ये गोळी करून खाल्ल्यानंतर आड भरलेली असेल तर राहून जाईल, पोट दुखत असेल तर पूर्णपणे राहून जाईल. त्याचप्रमाणे विंचवाच्या विषावर याचा एकदम जबरदस्त असा रामबाण उपाय आहे. असे दोन उपाय पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झाले, मी तुम्हाला जनहित जनकल्याणासाठी सांगितले. चला अशाच माहितीसाठी आपण पुन्हा भेटू नवीन माहिती नवीन वनस्पती बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.